नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर येत्या काही महिन्यात अनेक नवनवीन मालिका सुरू होणार आहे. TRPच्या दृष्टिकोनातून आता वाहिनीवर अनेक बदल करण्यात येत आहे. या वाहिनीवरच्या दोन लोकप्रिय मालिकांनी नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला. तुला शिकवीन चांगलाच धडा आणि नवरी मिळे हिटलरला या दोन्ही मालिकांचे अखेरचे भाग एका दिवशी म्हणजेच 25 मे रोजी प्रसारित करण्यात आले. आता या पाठोपाठ वाहिनीवरचा एक लोकप्रिय कार्यक्रम सर्वांचा निरोप घेणार आहे. झी मराठीचा लोकप्रिय रियालिटी शो चल भावा सिटीत या कार्यक्रमात 1 जून रोजी महाअंतिम सोहळा रंगणार आहे. या सोहळ्यात शोच्या विजेत्याची घोषणा केली जाईल आणि श्रेयस तळपदे होस्ट करत असलेला हा लोकप्रिय शो प्रेक्षकांचा निरोप घेईल. चल भावा सिटीत या कार्यक्रमाच्या महाअंतिम सोहळ्याची झलक नुकतंच समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळाली. यावेळी गावरान ब्रोजचा शुभेच्छा देण्यासाठी अंधार माया या झी फाईव्हचा थ्रिलर वेबसिरीजच्या कलाकारांची टीम उपस्थित राहिली होती. तसेच देव माणूस फेम अभिनेता किरण गायकवाड देखील या कार्यक्रमात खास परफॉर्मन्स सादर करत त्यांच्या नवीन मालिकेबद्दल सर्वांना माहिती देणार आहे. देव माणूस मधला अध्याय ही मालिका येत्या 2 जूनपासून रात्री 10 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत यंदा प्रेक्षकांना देवमाणूससह रात्रीस खेळ चाले फेम ज्येष्ठ अभिनेते अण्णा नाईकची जुगलबंदी पाहायला मिळणार आहे. याशिवाय चल भावा सिटीत या कार्यक्रमाच्या महाअंतिम सोहळ्यात नवरी मिळे हिटलरला फेम अभिनेत्री वल्लरी विराज देखील जबरदस्त परफॉर्मन्स सादर करताना दिसणार आहे.